जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, भंते विनयचार्य यांच्या जामिनाचा अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. त्यांची जामीन होईल अशी आता शक्यता वर्तवली जात आहे. परंतु सोशल मीडियाच्या माध्यमातून भंते विनयचार्य यांना जामीन मिळाले आहे अशा प्रकारचे अफवा पसरवणारे व्हिडिओज व्हायरल होत आहेत. असल्या प्रकारच्या व्हिडिओजमध्ये कोणतेही तथ्य नाही. भंते विनयचार्य यांच्या वकिलांनी अशी माहिती दिलेली आहे की भंते विनयचार्य यांना जामीन मिळावा यासाठी बेल फाईल करण्यात आलेली आहे आणि त्यांना जामीन मिळेल अशी शक्यता वर्तवली जात आहे. जामिनाचा अर्ज जमा करण्यासाठी एक महिन्याचा कालावधी लागला. तो मंजूर करून घेण्यासाठी एक महिन्याचा कालावधी लागलेला आहे. भंते विनयचार्य यांची सुटका करण्यासाठी आणखीन किती दिवस लागतील हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. खूप मोठ्या षडयंत्राचे बळी झालेले आहेत भंते विनयचार्य. Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनाचे प्रामाणिकपणे नेतृत्व करणे हे त्यांची चूक ठरलेली आहे. या देशामध्ये Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलन हा एक प्रकारचा गुन्हा बनलेला आहे. बौद्ध लोकांना या देशामध्ये आता कोणतेही अधिकार राहिलेले नाहीत. विदेशात जाऊन आम्ही तथागत बुद्धांच्या देशातून आलेलो आहे, आम्हाला करोडो रुपये द्या असे म्हणायचे आणि भारतात येऊन बौद्ध लोकांच्या विरोधात कटकारस्थान करायचे, तथागत भगवान गौतम बुद्धांचा अपमान करायचा, असे सर्व चालू आहे. जगभरातून जो काही करोडो रुपयाचा निधी मिळत असतो तो निधी वापरण्याचा अधिकार बौद्ध भिक्षूंना नाही. त्या निधीचा गैरवापर होत आहे. हा निधी बौद्ध धर्माच्या प्रचारासाठी आणि सामाजिक कल्याणासाठी दिला जातो, परंतु त्या कामासाठी या निधीचा वापर होत नाही. जर Mahabodhi Mahavihar मुक्त झाले तर बौद्ध लोकांना हा निधी वापरण्याचा पूर्णतः अधिकार प्राप्त होईल आणि यामुळे बौद्ध लोकांचा आर्थिक विकास झाल्याशिवाय राहणार नाही अशी भीती मनुवादी, प्रतिक्रांतीवादी, ब्राह्मण महंत लोकांना आहे. आणि म्हणूनच Mahabodhi Mahavihar मुक्त करण्याच्या मानसिकतेत त्यांना नाहीत. आणि जे बौद्ध भिक्षू प्रामाणिकपणे या आंदोलन करत असतात, Mahabodhi Mahavihar मुक्तीसाठी प्रयत्न करत असतात, त्यांच्या विरोधात त्यांनी कटकारस्थान रचून त्यांना आत जेलमध्ये पाठवलेले आहे. akash lama यांच्यासारखे बौद्ध भिक्षू जे Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलन केवळ एक स्टंटबाजी त्यांनी चालू ठेवलेली आहे. महाराष्ट्रात जाऊन त्यांनी सभा घेतल्या, लोकांना त्यांनी फसवलेले आहे. Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनाचे प्रामाणिकपणे नेतृत्व भंते विनयचार्य करत होते. त्यांच्या सुटकेसाठी एक शब्द देखील akash lama काढत नाहीत. उलट त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांच्या विरोधात खोटी एफ आय आर नोंद करून त्यांना जेलमध्ये पाठवले.
एक बौद्ध भिक्षू प्रामाणिकपणे Mahabodhi Mahavihar मुक्तीसाठी प्रयत्न करत आहे, आंदोलन करत आहे, लढा देत आहे, अशा भिक्षूच्या विरोधात खोटी एफ आय आर नोंद करून त्याला जेलमध्ये पाठवणे हे कोणत्या विनयाच्या ग्रंथात सांगितलेले आहे? असे कोणत्या त्रिपिटकाच्या ग्रंथात सांगितलेले आहे? असे तथागत बुद्धांनी कुठे सांगितलेले आहे का? एखादा व्यक्ती प्रामाणिकपणे बुद्ध, धम्म आणि संघ यांच्या रक्षणाचे काम करत असेल, तथागत बुद्धांचे पवित्र वास्तू जतन करण्याचे काम करत असतील, त्यांच्या संवर्धनाचे काम करत असेल, प्रतिक्रांतीवाद्यांच्या ताब्यातून त्याची मुक्तता करण्यासाठी काम करत असेल, त्याला फसवा, त्याच्या विरोधात कटकारस्थान करा. कटकारस्थान करणारे, एकमेकांवरती खोटे आरोप करणारे तथागत भगवान गौतम बुद्धांचे अनुयायी असू शकत नाहीत. कारण की बौद्ध धम्म हा बहुजनांच्या कल्याणासाठी, बहुजनांच्या हितासाठी झटणारा धम्म आहे. हा कोणाविरोधात षडयंत्र करायला शिकवत नाही, कोणाला फसवायला शिकवत नाही, कोणासोबत खोटे बोलण्यासाठी शिकवत नाही, विनाकारण इतरांना त्रास द्या असे शिकवत नाही, पाप करायला शिकवत नाही. परंतु akash lama आपले हे कार्य आणि आपल्या सहकार्याचे कार्य हे तथागत बुद्धांच्या धम्माच्या अगदी विरुद्ध आहे. आपण बौद्ध भिक्षूंसाठी असलेल्या विनय नियमाचे उल्लंघन केलेले आहे. आपण याचा जाब त्यांना विचारायला हवा आणि त्यांनी याचे उत्तर देणे गरजेचे आहे. भिक्षू संघातून akash लामाने त्यांच्या अन्य साथीदार बौद्ध भिक्षूंना बाहेर काढले पाहिजे अशी मागणी आता अखिल भारतीय बौद्ध भिक्षू संघटनेने केली पाहिजे. राहुल गांधी यांनी Mahabodhi महाविहारला भेट दिली. तिथे जाऊन त्यांनी तथागत भगवान गौतम बुद्धांचे दर्शन घेतले, बुद्धांच्या समोर ते नतमस्तक झाले. परंतु Mahabodhi Mahavihar जे मुक्ती आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाच्या संदर्भात त्यांनी एक शब्द देखील उच्चारला नाही. उलट काँग्रेसमध्ये जे काही बौद्ध खासदार आमदार आहेत त्यांनी मात्र Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनाचा मुद्दा पार्लमेंटमध्ये, असेंब्लीमध्ये मांडला होता. नितीन राऊत यांनी मांडला होता, वर्षाताई गायकवाड यांनी मांडला होता, स्वतः काँग्रेसचे जे अध्यक्ष आहेत मल्लिकार्जुन खडगे यांनी देखील मांडला होता. परंतु राहुल गांधी यांनी मात्र हा मुद्दा हायलाईट केला नाही. जर राहुल गांधी यांनी हा Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनाचा मुद्दा हायलाईट केला, हा मुद्दा घेऊन त्यांनी पार्लमेंटमध्ये आंदोलन केले, तर निश्चितच Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनाला एक नवे वळण प्राप्त होईल, एक नवी दिशा मिळेल आणि हे आंदोलन यशस्वी होण्याचे मार्ग लवकरात लवकर खुले होतील आणि Bhante Vinaycharya यांच्या सुटकेचा मार्ग देखील खुला होईल. परंतु राहुल गांधी यांनी असे काही केले नाही, कारण की त्यांच्याच सरकारने बी टी ए ॲक्ट तयार केला आणि ह्या महाविहाराचे संपूर्ण अधिकार ब्राह्मण लोकांना दिले गेले. बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची राज्यघटना लिहिली. या राज्यघटनेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी साफ शब्दात लिहून ठेवलेली आहे की राज्यघटना अंमलात आणल्यानंतर यापूर्वीचे जे काही कायदे भारतामध्ये अस्तित्वात होते ते सर्वच्या सर्व कायदे रद्द होतील. परंतु एकोणीसशे पन्नास साली भारतीय संविधानाची अंमलबजावणी झाल्यानंतर एकोणीसशे एकोणपन्नास साली तयार करण्यात आलेला हा एकोणीसशे एकोणपन्नास सालचा बी टी टेम्पल ॲक्ट हा रद्द व्हायला हवा होता, परंतु तसे झाले नाही. बिहार शासनावरती कार्यवाही होणे गरजेचे होते, परंतु तसे झाले नाही. संविधानाचं उल्लंघन आपण केलेलं आहे, संविधानाचा अपमान आपण केलेला आहे. भारतीय संविधान हे सार्वभौम आहे. भारतीय संविधानाच्या चौकटीत राहूनच या देशाला आपले राज्यकारभार चालवायचे आहेत. कायदे मंडळ स्थापन करायचे असतात, कायदे तयार करायचे असतात. परंतु देशातील सध्याचे कायदे भारतीय संविधानाला आव्हान देणारे कायदे आहेत, भारतीय संविधानाचे अपमान करणारे कायदे आहेत. भारतीय संविधान केवळ एक पुस्तक म्हणून राहिलेले आहे, एक शोभवस्तू म्हणून राहिलेले आहेत. प्रत्यक्षात भारतीय संविधानाचे कोणतेही महत्त्व राहिलेले नाही. जर भारतीय संविधानाचे महत्त्व राहिले असते तर एकोणीसशे एकोणपन्नास सालचा बी टी ॲक्ट केव्हाच रद्द झाला असता. भारतीय संविधानाचे उल्लंघन करणारे कायदे अस्तित्वात आले नसते. बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकाला धार्मिक स्वातंत्र्य दिलेले आहे, परंतु या धार्मिक स्वातंत्र्यावर गदा आणणारे कायदे झाले नसते. लोक बौद्ध धर्माची दीक्षा घेत आहेत. हे दीक्षाचे कार्यक्रम थांबवण्यासाठी धर्मांतरांविरोधात कायदा तयार होत आहेत, कायदे येत आहेत, कारण की लोकांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेऊ नये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून जो धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार जनतेला दिलेला आहे, हा हक अधिकार मूलभूत अधिकार आहे आणि या फंडामेंटल राईट्सवरती हल्ला करण्यासाठी अशा प्रकारचे धर्मांतरण विरोधी कायदे तयार होत आहेत, जे भारतीय संविधानाचे उल्लंघन करणारे कायदे आहेत. आणि हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाने या बाबतीत कठोर कारवाई करणे गरजेचे आहे, ॲक्शन घेणे गरजेचे आहे. परंतु सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट अशा प्रकारचे कोणतीही कार्यवाही करताना दिसत नाही. Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनाची सुनावणी एकोणतीस जुलैला होणार आहे. भारतातील समस्त आंबेडकरवादी बौद्ध लोकांनी या केसचा निर्णय भूषण गवई सरन्यायाधीश झालेले सुप्रीम कोर्टाचे यांनी द्यावा. ही केस त्याच्या कोर्टात गेली पाहिजे, भूषण गवई यांच्या कोर्टात गेली पाहिजे, त्यांच्या अंडर केस केली पाहिजे आणि त्यांनी या केसच्या संदर्भात चौकशी करून त्यांनी या केसचा निकाल द्यावा अशी मागणी समस्त बौद्ध लोकांनी दिली पाहिजे, तरच काहीतरी होऊ शकते. आणि यासाठी आतापासूनच भारतातील समस्त आंबेडकरवादी नेत्यांनी आणि बौद्ध लोकांनी, बौद्ध भिक्षूंनी, आंबेडकरवादी नेते, बौद्ध भिक्षू, बौद्ध नेत्यांनी अशी मागणी केली पाहिजे की Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनाची जी सुनावणी एकोणतीस जुलैला होणार आहे ती भूषण गवई यांच्या कोर्टात व्हावी आणि भूषण गवई यांनी याबाबतीत निर्णय द्यावा आणि बौद्ध लोकांना त्यांचा हक्क अधिकार द्यावा, बौद्ध लोकांना त्यांचे Mahabodhi Mahavihar द्यावे. मित्रांनो, Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनाचे जे लेटेस्ट अपडेट्स असतात ते पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांचा विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धर्म प्रसार प्रचारास सहकार्य करा. ही नम्र विनंती. नमो बुद्धाय. जय भीम, जय सम्राट अशोक.